हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, क- जे कापूस आणि सोयाबीन अनुदान वितरण झालं तीस सप्टेंबरला,
हं.
तर बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आम्हाला अद्यापही ते अनुदान प्राप्त झालं नाही. तर नंबर एक त्याचं रिझन आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की अद्यापही शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाचा तसंही अनुदान तिथे भेटले नाही, कापूस पिकाचंच भेटलं.
हं. हं, हं.
तर या संबंधीची थोडक्यात माहिती, नेमकं काय प्रॉब्लेम असू शकतो?
सर्वप्रथम तर मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मी ज्ञानेश्वर सवणकर, कृषी कल्याण यूट्यूब चॅनल माझा आहे. सर्व शेतकरी बांधवांनी कृषी कल्याण चॅनलला जाऊन सबस्क्राईब करावे.
हो. हो ना.
आणि तर आपल्या चॅनल आपल्या माहितीकडे वळूयात की कापूस सोयाबीनचं अनुदान पहिल्या टप्प्यातील एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं अनुदान तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून डी बी टी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलं.
हो हो.
आणि आता एकूण पासष्ट लाख शेतकऱ्यांची के वाय सी झालेली आहे आणि अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचा डेटा सरकारकडे आलेला आहे. मग आता दोन दिवसामध्ये हे सगळं संपूर्ण डेटा शासनाकडे येईल.
हो हो.
एकूण जे काही महसूल विभागाच्या माध्यमातून किंवा कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून जे डेटा अपलोड करण्याचं काम सुरू आहे तर ते दोन दिवसामध्ये येईल.
हो.
आणि दोन दिवसाच्या नंतर राहिल्या सदतीस लाख शेतकऱ्यांना सतराशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं उर्वरित आहे अनुदान दुसऱ्या टप्प्यातलं, ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि जे शेतकरी संमतीपत्र ज्यांनी दिलेले आहेत त्यांचं काम ओके आहे, ज्यांची के वाय सी पूर्ण आहे किंवा पी एम किसानचे लाभार्थी असेल त्यांना के वाय सी करायची गरज नाही.
हो हो.
अशा सर्व शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मात्र येणाऱ्या दोन दिवसापासून वाटपाला सुरुवात होणार आहे.
हो. सर, शेतकऱ्यांचे काही प्रश्न होते की आमचं क जे की पी एम किसान आणि नमो किसानची के वाय सी सर्व काही डेटा आमचं अपडेट आहे, तरी पण आम्हाला ते अनुदान भेटलं नाही, कोणतंच भेटलं नाही.
तर त्यांनी असं जर अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जर आले नसेल तर त्यांनी कृषी सहाय्यकाची भेट द्यावी, ते त्यांच्याच माध्यमातून त्यांचं सोल्युशन होईल.
हो. हो, कारण की म्हणजे विचार केला तर भरपूर शेतकरी म्हणजे की आम्हाला कोणतंच नाही आलं, काही ना तर फक्त कापसाचं झालं आणि अद्यापही का नाही का कापूस पण नाही आलं आणि सोयाबीन नाही आलं. साहेब, सोयाबीनचं जे क कधी वितरण होणार? तर आलेलं सोयाबीनचा एकही रुपया आला नाही शेतकऱ्यांना, कोणालाच नाही आला.
ते जर आलेलं नसेल तर वाटप सुरू आहे त्याचं.
हो हो. नाही, सोय सोयाबीन सोयाबीनचं कापसाचं जर चालू आहे, काही शेतकऱ्यांना येऊ लागला अधूनमधून आता.
हां. हम्म, हम्म. सोयाबीनचं जरी आले नसेल तर येईल लवकर, तो वाटप पण सुरू आहे सध्या पहिल्या टप्प्यातलं बरं का. दुसऱ्या टप्प्यातल्या शेतकऱ्यांचं डेटा हो शासनाकडे गेल्यावर संपूर्ण वाटप सुरू होईल.
हो.
एकूण सतराशे त्र्याण्णव कोटी रुपये वाटप बाकी चार हजार दोनशे त्रेचाळीस कोटीपैकी.
हो हो. साहेब, जर समज आता पहिला टप्पा आता जे वितरण पन्नास लाख शेतकऱ्यांचं झालं समज, तर दुसरा टप्पा जो अद्याप बहुतांश शेतकऱ्यांचे अर्ज जे आप अपात्र करण्यात आले होते काही कारणामुळे, तर त्यांचा दुसरा टप्पा कधी वाटप होऊ शकतो?
दुसऱ्या टप्प्यातलं सांगितलं ना तुम्हाला मी, सदतीस लाख शेतकरी पात्र आहेत, सतराशे त्र्याण्णव कोटी रुपये दोन दिवसापासून वाटपाला सुरुवात होतील.
हो, समज विचार केला तर आठ ते दहा ऑक्टोंबरपासून.
हं, नक्कीच.
तेच म्हणलं साहेब. हां, तेच म्हणलं, बहुत बहुतांश शेतकऱ्यांच्या कॉमेंट होते, त्या म्हणलं साहेब थेट तुम्हाला विचारून म्हणलं जे जेन्युइन माहिती असते, कारण की तुमच्याकडे सर्व काही डेटा याचा जे की महसूल विभागाच्या माध्यमातून अवेलेबल असतो.
हां. हं, हं. हं.
तर तर नक्कीच धन्यवाद सर.
चालतंय. ओके. हो, धन्यवाद.